आकाशवाणी MUMBAI, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रम. संविधानाच्या माध्यमातून देशानं सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशक विकासाचं ध्येय साध्य केलं असं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. MAHARASHTRAत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा राजीनामा राज्यपालांना सुपूर्द. नवीन सरकार स्थापनेपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून पाहणार कामकाज. प्रसिद्ध उद्योजक शशिकांत रुईया यांचं निधन आणि ज्येष्ठ शाहीर मधुकर निराळे कालवश. भारतीय संविधान दिन आज देशभरात सर्वत्र साजरा होत आहे. पंचाहत्तर वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी भारत सरकारनं राज्यघटनेचा स्वीकार केला होता. त्यानिमित्त आजपासून वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाचा गौरव करण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय दोन हजार पंधराला सरकारने घेतला. देशात सर्वत्र संविधान दिनानिमित्त पदयात्रा काढण्यात येत आहे. तसंच संविधानाच्या उद्देशिकेचं जाहीर वाचन करण्यात येत आहे. आकाशवाणी MUMBAIच्या आवारात आज संविधान दिनानिमित्त उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. संविधानाच्या माध्यमातून देशानं सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशक विकासाचं ध्येय साध्य केलं असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं. संविधान दिनानिमित्त नवी दिल्लीत संविधान सदनाच्या सेंट्रल हॉलमध्ये आयोजित भव्य कार्यक्रमाला त्या संबोधित करत होत्या. आपलं संविधान प्रजासत्ताक व्यवस्थेचा पाया असून नागरिकांचा वैयक्तिक आणि सामाजिक स्वाभिमान सुनिश्चित करण्याचं काम याद्वारे होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात प्रगतिशील आणि सर्वसमावेशक विचारांची पेरणी केली असं त्या म्हणाल्या. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही या कार्यक्रमाला संबोधित केलं. गेल्या पंचाहत्तर वर्षात देशानं आर्थिक, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आहे. देशाला आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख मिळाली आहे. त्यामुळं देशात संविधानाची अंमलबजावणी किती प्रभावीपणे केली गेली हे दिसून येतं असं उपराष्ट्रपती म्हणाले. संविधानाच्या प्रस्तावनेद्वारे प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समता आणि न्याय यांची हमी दिली जाते असंही ते म्हणाले. संविधान सभेत विविध विचारधारांचे लोक होते, मात्र त्यांनी एकत्र येत संविधानाची निर्मिती केली. हीच परंपरा आपण सभागृहात पुढे न्यायला हवी असं लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी सांगितलं. स्वातंत्र्यानंतर संसदेच्या माध्यमातून देशात आर्थिक, सामाजिक परिवर्तन घडलं. लोकशाहीच्या तिन्ही स्तंभांनी देशाच्या समग्र विकासात भर टाकली असंही बिर्ला म्हणाले.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला देशानं संविधान स्वीकारून पंचाहत्तर वर्ष झाल्यानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते पंचाहत्तर रुपयांच्या स्मारक नाण्याचं तसंच टपाल तिकिटाचं अनावरण करण्यात आलं. संविधानाच्या निर्मितीचा इतिहास आणि प्रक्रिया उलगडून दाखवणाऱ्या दोन पुस्तकांचं अनावरणही यावेळी झालं. तसंच संविधानाच्या संस्कृत आणि मैथिली भाषेतल्या प्रती यावेळी प्रकाशित करण्यात आला. त्याआधी संविधान निर्मितीची माहिती देणारी चित्रफीत दाखवण्यात आली. या कार्यक्रमाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी, राज्यसभेचे विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे उपस्थित होते. भारत एक चैतन्यशील लोकशाही आणि राजकीय नेतृत्व म्हणून उदयाला येत असून देशाच्या परिवर्तनाला संविधानानं हातभार लावला आहे, असं प्रतिपादन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी केलं. संविधान दिनानिमित्त सर्वोच्च न्यायालयात बार असोसिएशननं आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. स्वातंत्र्यानंतर संविधानानं देशाच्या प्रगतीत दिलेल्या योगदानाचाही खन्ना यांनी यावेळी पुनरुच्चार केला. राज्यभरात आज संविधान दिन उत्साहानं साजरा होत आहे. संविधान दिनानिमित्त MUMBAI त मंत्रालयात झालेल्या कार्यक्रमात काळजीवाहू उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं. यावेळी मुख्य सचिव सुजाता सौनिक तसंच इतर मान्यवर उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांनी संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करून त्याचं महत्त्व सांगितलं. नागपूरमध्ये युवा ग्रॅज्युएट फोरम आणि संविधान फाउंडेशननं वॉक फॉर संविधान रॅलीचं आयोजन केलं होतं. या रॅलीच्या माध्यमातून संविधानाबद्दल जाणीव जागृती तसंच संविधानातल्या तरतुदी आणि हक्क याबद्दल माहिती देण्यात आली. वाशिम इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात संविधान उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. धाराशिव इथं मतदार जनजागृती समितीच्या वतीनं संविधान जनजागृती रॅली काढण्यात आली. छत्रपती संभाजीनगर इथंही क्रांती चौकातून भारतीय संविधान सन्मान सुरक्षा संवर्धन रॅलीतर्फे रॅली काढण्यात आली. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात आज सकाळी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन झालं. अकोला जिल्हा परिषदेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेच्या प्रांगणात संविधान दिन उत्साहात साजरा केला. उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संविधानाच्या उद्देशपत्रिकेचं वाचन करत शपथ घेतली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पदाचा राजीनामा दिला. चौदाव्या विधानसभेचा कार्यकाळ आज संपत असल्यानं शिंदे यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा सुपूर्द केला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्री दादा भुसे, दीपक केसरकर उपस्थित होते. नवीन सरकार स्थापन होईपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहावं असं राज्यपालांनी एकनाथ शिंदे यांना सांगितलं.
आता नवनिर्वाचित आमदारांची पंधरावी विधानसभा गठीत करण्याची आणि नव्या सरकारच्या स्थापनेची प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळे नवीन सरकार अस्तित्वात येईपर्यंत एकनाथ शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहतील. सव्वीस अकराच्या MUMBAI दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी आणि जवानांचा आज सोळावा स्मृतिदिन. MUMBAI पोलीस मुख्यालयात राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी हल्ल्यातल्या हुतात्म्यांना पुष्पचक्र वाहून आदरांजली व्यक्त केली. हुतात्म्यांचे कुटुंबीय आणि उपस्थित आजी माजी पोलीस अधिकाऱ्यांची भेट राज्यपालांनी यावेळी घेतली. राज्याच्या पोलीस महासंचालकपदी रश्मी शुक्ला यांची पुनर्नियुक्ती झाली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार शुक्ला यांच्या जागी संजय कुमार वर्मा यांची नेमणूक झाली होती आणि शुक्ला यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं होतं. शुक्ला यांना पदावरून हटवण्याची मागणी CONGRESS नं केली होती. आता निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर शुक्ला यांना पुन्हा नियुक्त करण्याचा आदेश गृह मंत्रालयानं काल काढला. ज्येष्ठ अभिनेते मोहन जोशी यांना यंदाचा रंगकर्मी जीवनगौरव पुरस्कार काल उदय उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते प्रदान झाला. मराठी नाट्य कलाकार संघाच्या वतीनं काल MUMBAI त यशवंतराव चव्हाण नाट्यगृहात जागतिक रंगकर्मी दिवसाचं आयोजन केलं होतं. यात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्रसिद्ध उद्योजक आणि एस्सार उद्योग समूहाचे सहसंस्थापक शशिकांत रुईया यांचं काल मध्यरात्रीच्या सुमारास MUMBAI त निधन झालं. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. दीर्घ आजारावर अमेरिकेत उपचार घेऊन ते महिनाभरापूर्वीच MUMBAI त परतले होते. शशिकांत रुईया यांच्या निधनाबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. संयुक्त MAHARASHTRA च्या लढ्यातले ज्येष्ठ शाहीर आणि लोककलेचे अभ्यासक मधुकर नेराळे यांचं काल MUMBAI त लालबाग इथल्या राहत्या घरी निधन झालं. ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिवावर भोईवाडा स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. शाहीर नेराळे यांनी अखिल भारतीय मराठी शाहीर परिषदेची स्थापना केली होती. या माध्यमातून शाहिरांचे अनेक प्रश्न सोडवले होते. MAHARASHTRA शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे आयोजित सातारा, सांगली, लातूर, नाशिक, जुन्नर इथल्या तमाशा शिबिरांचे संचालक म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यांना MAHARASHTRA शासनाचा तमाशा साम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त राज्यभरात विविध कार्यक्रम. संविधानाच्या माध्यमातून देशानं सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशक विकासाचं ध्येय साध्य केलं असं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. MAHARASHTRA त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा राजीनामा राज्यपालांना सुपूर्द. नवीन सरकार स्थापनेपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून पाहणार कामकाज.
प्रसिद्ध उद्योजक शशिकांत रुईया यांचं निधन आणि ज्येष्ठ शाहीर मधुकर नेराळे कालवश. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.